नमस्कार, मी abamalkar, आपण पाहत आहात lakshyavedh. गाववाल्यानो, जितेंद्र दादा गमले, हा का गमले. मी केलेला व्हिडिओ jitendraawhad यांनी इतका मनावर घेतला असेल असं मला वाटलं नव्हतं. पण मी व्हिडिओ केला काल की जितेंद्र आव्हाड हे कुठे लापत्ते आहेत, <clears throat> कुठे गायब आहेत, आणि माझा व्हिडिओ प्रसिद्ध झाला त्यानंतर एका तासातच जितेंद्र आव्हाड प्रकटले. आणि नुसते प्रकटले नाही तर त्यांनी supriyasule यांना चार खडे बोलही सुनावले. जितेंद्र आव्हाड मागच्या काही दिवसांपासून गायब होते, ते कुठे सभेत दिसत नव्हते किंवा पत्रकार परिषदही घेत नव्हते. एरवी अशा प्रसंगांमध्ये जितेंद्र आव्हाड हे गप्प बसणारे नाहीयेत. आणि आता तर लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि त्यात जितेंद्र आव्हाड नाही ही गोष्ट प्रकर्षाने दिसत होती. जितेंद्र आव्हाड सभेतही दिसत नव्हते, पत्रकार परिषद घेतानाही दिसत नव्हते किंवा मीडियाशी बोलतानाही आढळत नव्हते. आणि त्यामुळे तुम्हाला आणि आम्हाला हा प्रश्न पडला होता की नेमके जितेंद्र आव्हाड कुठे आहेत, ते अचानक गायब का झाले? आणि अशा वेळेस ज्या वेळेस खरी गरज त्यांची, त्यांचे गुरु आणि पितृतुल्य गुरु शरद पवारांना आहे, त्यावेळेस जितेंद्र आव्हाड गप्प का, असा प्रश्न आपल्या सगळ्यांना पडला होता. आणि मी माझ्या व्हिडिओत तोच प्रश्न मांडला होता की आज सगळे विरोधक म्हणजे शरद पवार यांचे सगळे विरोधक हे एकवटले आहेत आणि त्यांचं सगळ्यांचं लक्ष हे केवळ आणि केवळ बारामती आहे. बारामती मतदारसंघामध्ये supriyasule यांना हरवणं हे यांचं लक्ष आहे आणि त्यासाठी शरद पवार हे वणवण करतायत. त्यांना जे जे शक्य आहे ते ते आपल्या लेकीसाठी करू पाहत आहेत. अशा वेळेस त्यांना साथ देणार, त्यांना आधार देणारे जितेंद्र आव्हाड हे कुठे आहेत? जितेंद्र आव्हाड हे शरद पवार यांचे मानसपुत्र, त्या अर्थाने ते supriyasule यांचे भाऊ होतात. आणि बहीण अडचणीत असताना भाऊ कुठे गायब झाला असा प्रश्न पडणं स्वाभाविक होतं आणि तोच प्रश्न मी मांडला. तो प्रश्न मांडल्यावर कदाचित आव्हाडांना आपली चूक कळली असेल आणि ते एकदम प्रकटले. नवी मुंबईमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची सभा होती, त्यात जितेंद्र आव्हाड होते आणि supriyasule देखील तिथे होत्या. त्या सभेत जितेंद्र आव्हाड यांनी अजित पवारांना लक्ष्य केलं आणि अजित पवारांना लक्ष्य करताना त्यांनी supriyasule यांना बोल सुनावले. भर मंचावरून जितेंद्र आव्हाड म्हणाले की तुम्ही दादा दादा करत होतात, प्रत्येक गोष्टीत दादा दादा करत होतात, पण आज तोच दादा तुम्हाला सोडून गेला. आणि त्यावरून अक्षरशः जितेंद्र आव्हाड यांनी आपल्या स्टाईलमध्ये supriyasule यांची कान उघडणी केली. आणि त्यानंतर मित्रांनो, supriyasule यांनी त्यांना उत्तरही तसंच दिलं. supriyasule म्हणाल्या की नातं तोडणं सोपं असतं पण जोडणं कठीण असतं, आणि मी नातं जोडणारी आहे, तोडणारी नाही. म्हणजे काय झालं मित्रांनो, कदाचित जितेंद्र आव्हाड यांना असं वाटलं असेल की आपण दादा दादा तुम्ही काय करताय, त्या दादांनी तुमच्यासाठी काय केलं असं म्हटल्यावर supriyasule ह्या नरमतील, या अजितदादांच्या विरोधात बोलतील, पण supriyasule यांनी जितेंद्र आव्हाड यांचा सपशेल भ्रमनिरास करून टाकला आणि त्यांनी सांगून टाकलं की नाही, मला दादांबद्दल काहीही बोलायचं नाहीये, ते माझे दादा आहेत आणि मी नातं सांभाळते. मंडळी, आता खरी अडचण आहे. अजित पवारांच्या विरोधात supriyasule बोलायला तयार नाहीयेत, शरद पवारही फार काही बोलत नाहीत. अशा वेळेस अजित पवारांच्या विरोधात बोलण्याचा मोर्चा हा जितेंद्र आव्हाड उघडतात का हे बघावं लागणार आहे. कारण जितेंद्र आव्हाड आणि ajitpawar यांच्यात कधीही सख्य नव्हतं आणि ही गोष्ट लपून राहिलेली नाहीये. जितेंद्र आव्हाड यांनी अजित पवारांना नेहमीच पाण्यात बघितलं आणि अजित पवारांनीही जितेंद्र आव्हाडांना पाण्यात बघितलेलं आहे. दोघांमध्ये कधीही दिल जमाई झालेली नाही. पवारांनी अर्थातच या दोघांनाही खेळवलं. ajitpawar हे पुतणे, त्यामुळे त्यांना कधीच दुखावलं नाही, पण त्याचबरोबर अजित पवारांना चेक राहावा, त्यांच्यावर वचक राहावं म्हणून जितेंद्र आव्हाड यांनाही जवळ केलं. जितेंद्र आव्हाड यांना मानसपुत्राचा दर्जा देताना ajitpawar यांना आपल्या ताब्यात ठेवणं ही त्यामागची कला होती आणि हे त्यामागचं ध्येय होतं. आणि त्यामुळे मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना आठवत असेल की ज्या वेळेस अजित पवारांनी पहाटेचा शपथविधी देवेंद्र फडणवीस यांच्या बरोबर उरकून घेतला, त्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेसमधल्या कोणीही प्रतिक्रिया दिली नाही किंवा त्यावेळेस कोणीही अजितदादांच्या विरोधात गेलं नाही. फक्त जितेंद्र आव्हाड हे एकमेव राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते होते की त्यांनी ठाण्यामध्ये अजित पवारांच्या विरोधात पोस्टर्स लावली, तिथे आंदोलन केलं. इतकंच नाही तर त्यांच्या पुतळाही जाळला. हे जे झालं ते ajitpawar यांनी, ते ajitpawar विसरले असतील असं अजिबात नव्हतं आणि ajitpawar अशा गोष्टी विसरत नाहीत. आणि मग अगोदरच दिलजमाई नव्हती आणि त्यात जितेंद्र आव्हाड यांनी जे नाटक केलं, अर्थात ते नाटक होतं की शरद पवारांनी प्रत्यक्ष त्यांना ते करायला लावलं, हाही महत्वाचा प्रश्न आहे. कारण बाकी कोणी काही केलं नाही, फक्त जितेंद्र आव्हाडांनीच केलं. त्यामुळे ही शंका येते की ते जे सगळं झालं, जे जितेंद्र आव्हाडांनी त्यावेळेस ठाण्यामध्ये केलं, हे पवारांनीच त्यांना सांगितलं होतं. आणि तशी चर्चा मित्रांनो त्यानंतर सर्वत्र सुरू झाली होती. पण त्यामुळे मित्रांनो जितेंद्र आव्हाड हे अजित पवारांच्या ब्लॅकलिस्टमध्ये अगदी रुतून बसले. मध्ये शरद पवारांनी या दोन नेत्यांमध्ये दिलजमाई करण्याचा प्रयत्न केला, पण अजित पवारांना माहित होतं की आपण कधीही जितेंद्र आव्हाडांच्या सोबत बसू शकत नाही. तसंच जितेंद्र आव्हाडांनाही माहित होतं की आपली कधीही अजित पवारांशी दिलजमाई होऊ शकत नाही आणि ते शत्रुत्व वाढत गेलं. आज तर मित्रांनो ajitpawar हे पक्ष घेऊन बाहेर पडलेले आहेत, त्यांच्याकडे पक्ष गेलेला आहे आणि त्याचा सगळ्यात मोठा राग हा अर्थातच जितेंद्र आव्हाडांना आहे. आणि ती जी भिडास आहे ती भिडास आज जितेंद्र आव्हाडांनी त्या सभेमध्ये काढून टाकली, त्या सभेत काढून टाकली आणि जितेंद्र आव्हाडांनी अजित पवारांना खरी खोटी सुनावली. पण मित्रांनो त्यांची अपेक्षा होती की कदाचित supriyasule आपल्या बाजूने बोलतील, आपल्याला प्रोत्साहन देतील, पण ती त्यांची अपेक्षा फोल ठरली आणि इथेच खरा गेम होता. आज जितेंद्र आव्हाड प्रकट झाले आणि आपण काहीतरी करतो, बोलतो या थाटात पुढे आले, पण supriyasule यांनी जितेंद्र आव्हाडांची बोलतीच बंद केली.
आणि हे जितेंद्र आव्हाडांबाबत वारंवार होत आहे आणि म्हणूनच कदाचित जितेंद्र आव्हाड मधल्या काळात गायब झाले असतील, पण अचानक प्रकटले आणि अचानक प्रकटल्यावर देखील त्यांना त्यांना अपेक्षित असलेलं काहीही साध्य झालेलं नाही. उलट आता ajitpawar त्या टीकेला काय उत्तर देतील हे बघणं महत्वाचं ठरणार आहे. जितेंद्र आव्हाडांनी जी टीका केली त्याला आनंद परांजपे यांनी उत्तर दिलेलं आहे आणि जोरदार उत्तर दिलेलं आहे. ही तर सुरुवात आहे. ज्यावेळेस ajitpawar बोलतील त्यावेळेस सगळ्या गुप्त गोष्टी बाहेर येणार आहेत. आणि म्हणूनच मी मागच्या व्हिडिओत म्हटलं होतं मित्रांनो की ज्यावेळेस आव्हाड बोलतात त्यावेळेस ते पक्षालाच अडचणीत आणत असतात. जसं संजय राऊत आहेत, सुषमा अंधारे आहेत, यांचं काम काय आहे? बोलायचं, वायफळ बोलायचं आणि आपल्याच पक्षाला अडचणीत आणायचं. जितेंद्र आव्हाडही वेगळे नाहीयेत आणि त्यांनी नेमकं तेच केलं, त्यांनी नेमकं तेच केलंय आणि ते आता जितेंद्र आव्हाडांना भारी पडणार आहे. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.